नर्मदेहर. मी सोनाली लिखितकर पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते आहे. याच्या अगोदर मी परिक्रमेविषयक बरेच व्हिडिओ बनवले होते आणि ते सगळे म्हणजे parikrama कशी केली, तिथे काय काय अनुभव आले याच्याविषयीचे होते. पण आता मात्र एक वेगळा विचार घेऊन हा व्हिडिओ तुमच्यासमोर आणते आहे. तर हा विचार आहे तो म्हणजे parikrama करून आल्यानंतर घरी परत येतो तेव्हा आपलं दिनचर्या किंवा आपली parikrama कशी पूर्ववत चालू ठेवता येईल आणि जे लोक परिक्रमेला जाऊच शकत नाहीत काही कारणाने, म्हणजे त्यांचं वय जास्ती असेल किंवा घरच्या खूप जबाबदाऱ्या असतील, तर त्यांना रोजच्या जीवनात थोडा तरी परिक्रमेचा अनुभव कसा घेता येईल याविषयी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आज सगळ्यात पहिल्यांदा आपण कपडे लत्ते ह्या विषयावर विचार करणार आहोत. आता याच्या पुढच्या भागात दरवेळेला एक एक विषय घेणार आहोत आणि त्याविषयी आपण बोलणार आहोत. तर परिक्रमेला आपण जेव्हा जातो तेव्हा अंगावर एक आपल्या पांढरा कपडा असतो, पांढरा ड्रेस असतो आणि एक आपल्या बॅगेत असतो आणि कधीकधी दोन असतात. म्हणजे जनरली पहिल्यांदा जेव्हा हौशे नवशे निघतात तेव्हा ते अंगात एक आणि दोन बरोबर असं ठेवतात. मग कालांतराने हळूहळू लक्षात येतं की हा जो तिसरा ड्रेस आहे याचं खरं तर ओझंच जास्ती होत आहे आणि बहुतेक ठिकाणी आपल्याला एक वाळलेला एक अंगावर अशा प्रकारच्या दोन ड्रेसमध्ये बऱ्यापैकी भागून जात आहे आणि नाही भागलं तरी त्याच्यात आपण जसं ॲडजस्ट होईल तसं करायचं. एखाद्या दिवशी आपण पारोसाच ड्रेस घातला तरी चालेल, अशा प्रकारचं तिथे आपली वागणूक व्हायला लागते हळूहळू. पण मग हे परिक्रमेमध्ये झालं, पण मग जेव्हा घरी येतात तेव्हा काय, मग हळूहळू पुन्हा चालू होतं सगळं की पुन्हा चांगले ड्रेस, पुन्हा नवीन नवीन घरात जे असतात त्या साड्या, ड्रेस घालणं, अजून काही वेगळे कपडे. कधी कधी काय होतं, सेल लागतात. मग सेल लागल्यानंतर बायकांचं जास्ती करून असतं म्हणजे की आवश्यकता नसतानासुद्धा हजारचा ड्रेस पाचशेला मिळतो आहे का, पन्नास टक्के डिस्काउंट आहे का, मग घेऊन टाका. म्हणजे गरज नसते. घरामध्ये आपल्या वीस पंचवीस किंवा त्याच्याहूनही जास्ती बहुतेक जणींकडे कपडे असतात, पण तरीही हा अजून एखाद्या कार्यक्रमाला होईल, नवीन दिसेल, अशा वेगवेगळ्या कारणांसाठी आपण हे कपडे घेत असतो. आता जेव्हा मी परिक्रमेहून पहिल्या दिवशी म्हणजे parikrama संपल्यानंतर जेव्हा घरी आले ना, तर तेव्हा असं ते दोन तीन महिने आपले सतत पांढरा ड्रेस पांढरा ड्रेस घातल्यानंतर घरी आल्यानंतर मी एक माझा घरात असलेला कॉटनचा एक निळ्या रंगाचा ड्रेस काढला घालायला, तर पहिल्या क्षणी मला तो नको वाटला घालायला. मला असा मग पांढरा ड्रेसच बरा आहे असं वाटायला लागलं. म्हणजे त्यावेळेला मी त्या पूर्ण परिक्रमेच्या मानसिकतेत होते. मग हळूहळू जसं चार आठ दिवस झाले तसं त्या पांढऱ्या रंगाचा विसर पडला आणि रोज रंगीत रंगीत कपडे घालायला लागलो.
मग आता रंगीत कपडे घालणं वाईट आहे का? तर तसं अजिबात नाही. तुम्ही संसारात आहात तर तुम्हाला घालायलाच पाहिजे. पण आपली कपड्यांची जी हाव आहे, खूप कपडे आपल्याकडे पाहिजेत, वेगवेगळ्या प्रकारचे पाहिजेत, वेगवेगळ्या रंगांचे पाहिजेत, वेगवेगळ्या टेक्स्चरचे पाहिजेत, काही एकदम भारीपैकी पाहिजेत की जे तुम्हाला अगदी लग्नाकार्याला घालता येतील, पार्टीला घालता येतील अशा प्रकारचे, काही थोडे साधे पाहिजेत, काही अगदी साध्या फंक्शनला जाण्यासाठी पाहिजे आहेत, रोजच्या घरातले पाहिजेत, संध्याकाळी थोडंसं बाहेर जाता येण्यासाठी पाहिजेत. असे कितीतरी प्रकारचे कपडे आपण कपाटभर भरून ठेवलेले असतात. आणि तिकडं गेल्यावर मात्र आपल्या लक्षात येतं की दोन कपड्यांमध्ये सुद्धा आपलं भागू शकतं, पण आपण घरामध्ये इथे अगदी त्याचे शंभरच्या शंभर शं शेकडोच्या वर कपड्यांचे थर लावतो. तर आता म्हणजे माझा हा विचार आहे, म्हणजे सगळ्यांनी तसंच करायला पाहिजे असं नाही, पण आपण कशा पद्धतीने हे थोडं कमी करू शकतो. तर मी एक ठरवलं परिक्रमेहून आल्यानंतर की शक्यतो सेल वगैरे बघायला जाणंच टाळायचं, किंवा जर गेलं तर त्याच्याहूनही मनावर अजून कंट्रोल येईल की तिथे बघितला कितीही सुंदर ड्रेस तरी नाही म्हणायचं, मला नाही घ्यायचा. कारण असा प्रसंग आला, तीन चार वेळा आला माझ्यावर की घरातले सगळेच जण बाहेर पडले होते, त्यांना काही कपड्यांची खरेदी करायची होती. आता मी तर माझे सगळे मतं त्यांच्यावर नाही लादू शकत, पण मी गेल्यानंतर मी सांगितलं कितीही सेल असू दे, पन्नास टक्के असू दे, सत्तर टक्के असू दे, माझ्याकडे भरपूर कपडे आहेत, मला कपड्यांची गरज नाही. आणि मी काही न घेता परत आले. अजून एक वेगळा प्रकार पण आहे त्याच्यात की नवीन काय करता येईल, तर तुमच्याकडे घरी जे कपडे असतील तर त्यापैकी तुम्हाला असं वाटत असेल की जे तुम्ही गेल्या तीन चार वर्षात घातलेलेच नाही आहेत कपडे, काही कारणाने तुम्हाला ते घट्ट होतात आहेत किंवा लूज होतात, ते लूज होतात ते असं तर होत नाही हल्लीच्या काळात, ते कायम घट्टच होतात, कारण कायम बाळसं हे वाढतच असतं सगळ्यांचं, कारण ती हल्लीचा जंक फूडचा जमाना आहे, त्यामुळे कपडे लूज होणं हा प्रकार कोणाकडे नसतो. म्हणजे अल्टरिंगची कामं ही फक्त कपडे लूज करून द्या ह्याच्यासाठीच असतात. तर तसे जे काही कपडे असतील आपल्याकडे तीन चार वर्षापासून आपण जे घालत नाही आहे ते गरजू लोकांना देऊन टाका. म्हणजे आता त्याच्यासाठी अगदी शूलपाणीच्या जंगलातच जाऊन द्यायला पाहिजे असं नाही, आपल्याला इकडे तिकडे सुद्धा काही दिसतात लोकं गरजू असलेले किंवा काही संस्था आहेत त्यांना तुम्ही कपडे देऊन टाका. त्यामुळे आपलं कपाट पण आपलं त्याच्यामध्ये चांगली हवा खेळती राहील, असं जरा मोजक्या कपड्यांचं राहील. आता ह्याच्यामध्ये मला ना एक माझा अनुभव मला सांगावासा वाटतो, तो म्हणजे माझ्या परिचयाच्या एक ताई आहेत, त्या पण परिक्रमेला जाऊन आल्या आणि एक दिवस त्यांच्याशी सहज फोनवर बोलता बोलता मला म्हणाल्या की मी काय केलं आहे सोनाली ताई, मी फक्त चार साड्या घरातल्या आणि चार साड्या बाहेर घालण्याच्या अशा ठेवून सर्व कपडे एका संस्थेला देऊन टाकले.
आणि घरातली भांडीसुद्धा, घरात आम्ही म्हणे दोघंच असतो आता, बाकी मुलांचे त्यांचे त्यांचे संसार आहेत, आम्ही दोघंच आहे. तर आमच्यापुरती जेवढी भांडी लागतात तेवढीच ठेवून आम्ही बाकीची भांडीसुद्धा मी त्या संस्थेला देऊन टाकली. म्हणजे मी अक्षरशः आश्चर्याने थक्क झाले की बायकांचा जीव त्या साड्यांमध्ये किंवा कपड्यांमध्ये आणि घरातल्या भांड्यांमध्ये, म्हणजे बाईचा जीव तर त्या घरातल्या भांड्यांमध्ये इतका अडकलेला असतो की घरातलं एखादं विशिष्ट भांडं दिसेनासं झालं की तिचा तो भांडं सापडेपर्यंत जीव कासावीस होतो त्या बाईचा, की हे भांडं माझं कुठं दिसत नाही आहे, मी कोणाकडे दिलं तर नाही, मला सापडत नाही आहे, कसं नाही, असं होतं. तर अशा गोष्टी असताना त्या ताई आपली सगळी भांडी बरीचशी देऊन टाकतात दुसऱ्यांना, हे म्हणजे खरंच कौतुकाची आहे गोष्ट. आणि मला तर त्यांच्यामुळे खरंच प्रेरणा मिळाली की खरंच हा पसारा वाढवायची गरज नाही आहे भांड्यांची. मी सुद्धा एक दिवस काय केलं, आमच्याकडे बरीच ताटं जमा झाली होती आणि काही अशी होती की ती खूप मोठ्या साईजची, म्हणजे पूर्वीच्या वेळी जेवणामध्ये असायची ना अशी मोठ्या मोठ्या आकाराची ताटं. तर एक दिवस ती ताटं घेतली आणि सहा सात ताटं एक्स्ट्रा झाली होती, कारण कोणीच ती वापरायचं नाही, कोणाला दिलं तर ते हातातही नको असायचं, आपण पंक्तीसारखं बसायचं नाही. आणि घरात जेवणावळी कधी काही फंक्शनच झालं तर लोकं यूज अँड थ्रोच्या डिश वापरायला लागले, तर अशा वेळी या ताटांचं करायचं काय? मग ती मोडीत देऊन त्याचेही काही पैसे मिळत नाही, त्यापेक्षा एखाद्या गरजू कोणाला द्यावं. तर मग काही असे रस्त्यावरचे ज्यांना आपण म्हणतो की ज्यांचा चरितार्थ चालणं कठीण आहे, अशा लोकांना ती ताटं देऊन आले. म्हणलं ते त्याचं रोज वापरतील, काही झाकण म्हणून ठेवतील किंवा काहीही उपयोग करतील, ते देऊन टाकली त्यांना. आणि अशा प्रकारे दरवेळेला काही ना काहीतरी बाहेर जाऊ तेव्हा घरातली कोणती ना कोणती तरी गोष्ट कमी करायची हे ठरवलं. म्हणजे एक प्रकारचा तो मोह सोडणंच आहे. म्हणजे ह्याच्यात कुठं तरी अध्यात्म परिक्रमेत दडलेलंच आहे. म्हणजे या गोष्टींचा, कपड्यांचा पसारा कमी करणं किंवा भांड्यांचा पसारा कमी करणं, याच्यामध्ये मोह सोडणं ह्याच गोष्टी आहेत. आणि जेव्हा तुम्ही अशी एक प्रकारे घरातली अडगळ कमी करता तेव्हासुद्धा त्या निगेटिव्ह गोष्टींचा, निगेटिव्ह एनर्जी पण बाहेर जायला मदत होते आणि तुमचा मोह पण कमी होतो. कारण मला असं जाणवलं, माझा एक ड्रेस होता जो जवळजवळ सात आठ वर्षामध्ये मी घातलेला नव्हता आणि तो खूप छान होता, माझा भयंकर आवडता ड्रेस होता तो. पण आता वजन थोडंसं वाढलेलं असल्यामुळे ते काही केलं तो कुठे अंगात घुसायला तयार नव्हता. बरं, हल्लीच्या मुलींना, माझ्या मुलीलासुद्धा तो ड्रेस काही नको होता, कारण तशा पद्धतीचे ड्रेस आता कोणी घालत नाही, तरीसुद्धा मला तो देवत नव्हता, इतका जीव त्याच्यामध्ये अडकला होता. मग मग एक दिवस मी माझ्या माहेरी गेले असताना त्यांच्या घरच्या भांडेवालीची एक मुलगी जी होती तर ती साधारणपणे त्या वयाची आणि त्या ड्रेसला बरोबर माप बसणारी अशी होती आणि अगदी साधेसेच कपडे घालून आली होती अंगावर. आणि त्या क्षणी मी ठरवलं की हा ड्रेस हिलाच देऊन टाकायचा. आणि मग पुढच्या वेळेला मी जेव्हा गेले तेव्हा कोणाकडून तरी तो ड्रेस तिला पाठवून दिला, त्या मुलीला.
आणि खरोखर सांगते, त्या आधी जेवढं वाटत होतं ना मला की त्या ड्रेसला देण्यासाठी बाबा आपल्याला खूप त्रास होतोय, तो आपल्याला हवा असा वाटतोय, पण दिल्यानंतर किंवा देण्याच्या क्षणी मला कणभरसुद्धा त्याचा मोह झाला नाही त्यावेळेला. आधी होता मोह, पण त्यावेळेला झाला नाही. तर अशाच परीक्षा आपण आपल्या घेत राहिल्या पाहिजेत परिक्रमेच्या नंतर आल्यावर सुद्धा, किंवा ज्यांना परिक्रमेला जायलाही जमत नाही आहे त्यांनीसुद्धा कपड्यांचा हा प्रयोग करून बघायला हरकत नाही. आणि याच्या पुढच्या भागात आपण असंच भेटूया, पुन्हा एक वेगळा विषय, परिक्रमेनंतरची परिक्रमा कशी असायला पाहिजे किंवा घर बसल्या parikrama कशी करावी याच्यामध्ये. नर्मदे हर.